धर्मवीर संभाजी महाराज की.
आज या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवजयंती उत्सव मंडळ कोडीत नाका सासवड यावर्षी त्र्याहत्तर वर्षात आपलं पदार्पण झालेलं आहे. तर आपल्याला या आज आपल्या तालुक्यावर तालुक्यावर नाही, पूर्ण महाराष्ट्रावर दुष्काळाची छाया आहे. यासाठी आम्ही आपल्या आमदारांकडे वर्गणीसाठी गेलो असता आमदारांनी आम्हाला वर्गणी तर दिलीच, पण त्याच ब- आणखीन एक सांगितलं की आपल्या लोकांसाठी काय चारा वाटपाचा कार्यक्रम करा करता आला तर चांगलंच होईल. तेव्हा आम्ही आमदारांना सांगितलं की सर, आता हे चारा वाटपाचं करायचं आहे, लोकांकडे दुष्काळामुळे काय आता या वर्षी वर्गणी काय गोळा होत नाही. तर आमदारांनी आम्हाला सांगितलं की चारा वाटपाची काय असेल ती जबाबदारी मी घेतो, तुम्ही व्यवस्थित नियोजनरित्या चारा वाटप करा. तर त्यासाठी छत्रपती शिवजयंती उत्सव मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपले लाडके आमदार संजयजी जगताप यांचं मंडळाच्या वतीने आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.